गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
खोतवाडी येथे हर घर तिरंगा अभियान व क्रांती दिनानिमित्त खोतवाडी ग्रामपंचायत व कुमार विद्या मंदिर खोतवाडी यांच्या वतीने हुतात्मा शिलालेखाचे पूजन सरपंच विशाल कुंभार यांच्या हस्ते गावातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रमुखांनी व कुमार विद्या मंदिरचे शिक्षक, विद्यार्थी यांनी हातामध्ये तिरंगा घेऊन गावामधून फेरी व मोटरसायकल रॅली काढली. त्यानंतर शाळेच्या पटांगणात सर्वजण एकत्र येऊन हुतात्मा शिलालेखाचे पूजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींनी देशभक्ती गीताचे समूहगायन सादर केले. सरपंच व मुख्याध्यापक यांनी क्रांती दिन का साजरा केला जातो याची माहिती आपल्या मनोगतातून सांगितली. तसेच ग्रामसेवक यांनी 13 ते 15 ऑगस्टला आपापल्या घरावरती तिरंगा फडकवण्याचे सर्वांना आवाहन केले. यावेळी माजी उपसरपंच गजानन नलगे, ग्रामपंचायत सदस्य उत्तम सासने, सावंता माने, रवी सासने, करण खोत, सदस्या मंगलताई मुसळे, बापू चोपडे, मुख्याध्यापक चंद्रकांत पवार, ग्रामसेवक A S Irkar, Shubham Kamble, clerk Nanaso Kamble, शिक्षक, शिक्षिका व ग्रामस्थ उपस्थित होते. M मराठीसाठी खोतवाडीहून प्रमोद परीट.